एसएस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर नमस्कार मी शिल्पा बाविसकर एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या माजी खासदार सुजय विखे यांनी निवडणुकी प्रचारावेळी निलेश लंके यांना इंग्रजी बोलता येत नाही म्हणून टिंगल करणाऱ्यांना चपराक देत व महाराष्ट्राची अस्मिता जतन करत जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी म्हणत खासदार निलेश लंके यांनी संविधानिक लोकप्रतिनिधी म्हणून दिल्ली येथे देशाच्या सर्वोच्च विधिमंडळात घेतली खासदारकीची शपथ खासदार निलेश लंके यांच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर आपल्या लाडक्या लोकनेत्यांनी खासदार पदाची शपथ घेताच युवा नेते दीपक लंके पारनेर नगरपंचायतचे नगरसेवक व सहकारी मित्रांनी फटाके फोडून जल्लोषमय आनंद साजरा केला आय निलेश ज्ञानदेव लंकेंग बीन इलेक्टेड अ मेंबर ऑफ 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 द द द पीपल डू इन नेम गॉड True faith and allegiance to the Constitution of India, as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी खऱ्या अर्थाने चार जूनला जो विजयाचा जल्लोष आणि जे जनतेच्या मनामध्ये आमदार लोकनेते निलेश नि लंकेसाहेब यांच्या वतीने जे प्रेम होतं ते आजही दिसून आलेलं आहे आज लोकनेते निलेश नि लंके साहेब यांनी संसद भवनात शपथ घेतली विशेष म्हणजे ही शपथ घेताना नेत्यांनी सांगितलं होतं का मी ज्यावेळेस सं संसदेत येईल आणि पहिलं भाषण माझं इंग्लिशमध्ये होईल त्यांनी शपथसुद्धा आज इंग्लिशमध्येच घेऊन दाखवली खऱ्या अर्थाने जनतेला सुशिक्षित आणि गोरगरीब जनतेची दीनदलित लोकांची सेवा करणारा असा खासदार पाहिजे होता तो आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून अहिल्यानगर दक्षिण लोकसभेच्या माध्यमातून जनतेला मिळालेला आहे आणि आत्तापर्यंत जे जनतेने नेत्यांवर प्रेम दाखवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो धन्यवाद आज खरंच जर पाहायला गेलं तर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये लोकनेते निलेश लंके साहेबांनी जे जिव्हापाड प्रेम केलं या गोरगरीब जनतेचा खरंच आज दिवाळीचा सण साजरा होत आहे विशेष करून सांगायचं म्हणजे आमच्या दीनदलित गोरगरीब जनतेने आमच्या कुटुंबावर जे भरभरून प्रेम केलं त्याची आज एक मोठे आ, एक उतराई होण्याचं काम आज आमदार साहेबांनी म्हणजे खासदार साहेबांनी आज संसदेमध्ये एकदम चांगल्या प्रकारचे त्यांना जे म्हणलं होतं का तुम्हाला इंग्लिश बोलता येते का आज त्यांनी इंग्लिशमध्ये शपथविधी घेतला खरं तर आमच्या सर्वसामान्य जनतेला आज खूप मोठा आनंद आनंद होत आहे तसेच या याही पुढे पुढील काळात आमच्या कुटुंबाकडून आमच्या संपूर्ण मतदारसंघात सर्व प्रकारचे गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल असे मी सांगतो थांबतो रामकृष्ण आज या सोन्याचा दिवस आमच्या आहिल्यानगर लोकसभा मतदारसंघासाठी आहे लोकनेते आमदार निलेशजी लंकेसाहेबांनी आज देशाच्या सर्वोच्च संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेतली आणि ती आपण सर्वांच्या प्रेमामुळे आहे मी सर्व मतदारसंघातील गोरगरीब जनतेचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो रामकृष्ण आणि आज नगरदक्षिणमध्ये जे लोकांनी अतिशय सात तास भावनेने नेत्यांना जे मतदान करून या लोकसभेमध्ये पाठवलं या मतदारसंघातून जे काही यापूर्वीचे खासदार होते ते म्हणत होते मी खूप खुशिशीच आहे आणि त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोलावं लागतं पण आज खऱ्या अर्थानं नगरदक्षिच्या या वाघानं नगर या, या संसद भवनामध्ये इंग्लिशमध्ये बोलून मी सुद्धा या नगरदक्षिंचं प्रतिनिधित्व प्रकारे करू शकतो याची तपराक दिली अतिशय <laughs> मी जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो या एका शब्दावर चालणारे नेते म्हणजे लोकनेते निलेश जिलंकी साहेब त्यांनी जे शपथ आपण जे शब्द दिला होता त्याप्रमाणे त्यांनी इंग्लिशमध्ये शपथ घेतली आणि जे म्हणत होते त्यांना इंग्लिश समजते का त्यांनी एक एका प्रकारचे चपरकच दिली सर्व मतदार बंधू भगिनींचे त्या निमित्ताने आभार मानतो आणि रामकृष्ण हरी आज डॉक्टर दिलेश लंके साहेबांनी आज संसद भवनात शपथ घेतली आज शपथ घेतल्यामुळे या नगरदक्षिण मतदारसंघात संपूर्ण जनतेला आनंद झाला आहे हा आनंद संपूर्ण जिल्ह्यात चालू आहे असं आम्ही ठेवूशणे राम एस एस न्यूज एस एस न्यूज एसएस न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉनवर क्लिक करा एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर